प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. बायबलची हरवलेली पुस्तके कोणती आहेत? बायबलच्या पुस्तकांमध्ये कोणतीही हरवलेली पुस्तके नाहीत किंवा बायबलमधून काढून टाकलेली कोणतीही पुस्तके किंवा बायबलमधून हरवलेली कोणतीही पुस्तके नाहीत. देवाला अभिप्रेत असलेले प्रत्येक पुस्तक बायबलमध्ये आढळते. बायबलचे पुस्तके हरवल्याच्या अनेक कथा आणि अफवा आहेत, परंतु सत्य हे आहे की हरवलेली पुस्तके नाहीत, त्याऐवजी ते नाकारले गेले. अक्षरशः हजारो धार्मिक पुस्तके आहेत जी बायबल सारख्याच काळात लिहिली गेली आहेत. यापैकी काही पुस्तके प्रत्यक्षात घडलेल्या घटनांची खरी नोंद करतात, उदाहरण 1 मक्काबी. इतर काही चांगल्या आध्यात्मिक शिकवणी नोंदवतात, उदाहरणार्थ प्रज्ञाग्रंथ शलमोन. तथापि ही पुस्तके देवाने प्रेरित केलेली नाहीत. अपोक्रिफल पुस्तकांच्या बाबतीत वर वर्णन केल्याप्रमाणे आपण यापैकी कोणतेही पुस्तक वाचले तर आपण त्यांना ब्रह्मज्ञान, ऐतिहासिक चुकीचे मानले पाहिजे आणि देवाचे प्रेरित अपरिवर्तनीय वचन म्हणून स्वीकारले पाहिजे. 2 तीमथ्य 3 अध्याय 16 आणि 17 वचन. थॉमा शुभवर्तमान, उदाहरणार्थ इसवी सनाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या शतकात लिहिलेली खोटी प्रेषित थॉमाने लिहिली असल्याचा दावा केला आहे. ते थॉमा यांनी लिहिलेले नाही. सुरुवातीच्या ख्रिश्चनांनी सार्वत्रिकपणे थॉमाच्या शुभवर्तमानाला खोट्या शिकवणींचा समावेश म्हणून नाकारले. यात येशूने सांगितलेली आणि केली अशी अनेक खोटी आणि दिशाभूल करणारी विधाने आहेत, पण यापैकी काहीही त्यातील लहान तपशील देखील खरे नाही. बर्नबाचे शुभवर्तमान बायबलच्या बर्नबाने लिहिलेली नाही, तर तोतयागिरी करणाऱ्याने लिहिलेली आहे. फिलिप शुभवर्तमान, पेत्राचे प्रकटीकरण इत्यादी पुस्तकांबद्दलही असेच म्हणता येईल. ही सर्व पुस्तके आणि त्यांच्यासारख्या इतर अनेकांना अपोक्रिफल ग्रंथ मानले जातात. म्हणजेच आवश्यक अर्थाने लोकप्रिय लेखकांची नावे वापरून खोट्या लोकांनी लिहिलेले आहेत. एकच देव आहे. बायबलमध्ये फक्त एकच निर्माणकर्ता आहे, तेच पुस्तक आहे. त्याची पूर्णता होण्यासाठी सुरुवातीपासून लिहिलेली कृपेची एकच योजना आहे. पूर्वनियोजिततेपासून गौरवापर्यंत बायबल ही देवाची कथा आहे की त्याच्या लोकांची त्याच्या गौरवाच्या स्तुतीसाठी मुक्तता केली जाते. पवित्र शास्त्र देवाच्या मुक्ती उद्देश आणि योजना उलगडत असताना त्याचे सतत पुनरावृत्ती होणारा विषय म्हणजे देवाचे चरित्र, पाप, अवज्ञा, विश्वास, आज्ञाधारकतेसाठी आशीर्वाद, पापासाठी त्याचे बलिदान, प्रभू आणि तारणहार, येणारे राज्य आणि वैभव याला महत्त्व देते. आपण या गोष्टी जाणून घ्याव्यात आणि समजून घ्याव्यात ही देवाची इच्छा आहे, कारण आपले जीवन आणि अनंतकाळचे भाग्य त्यांच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे देव कोणत्याही प्रकारे या महत्त्वाच्या माहितीपैकी काही हरवले जाऊ देईल याची कल्पनाही करता येत नाही. बायबल पूर्ण आहे, जेणेकरून आपण जे वाचतो आणि त्याचा अभ्यास करतो ते पूर्ण प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज असावे. 2 तीमथ्य 3 अध्याय 16 आणि 17 वचन.